जन नोहे अवघे जनार्दन असे ब्रीदवाक्य असलेल्या पैठण नगर परिषद प्रशासनाचा निर्लज्जम सदासुखी असल्याचा प्रत्यय सध्या शहरवासियांना येत असून शहरात चक्क गटारयुक्त पिण्याचे पाणी वितरित केले जात असल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला. मलमूत्र मिश्रित गटारयुक्त पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात पडल्याचे पाहायला मिळत आहे. या सर्व प्रकारामुळे शहरातील शासकीय आणि खासगी रुग्णालयात रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे दिसून येत आहे. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांची कर्मभूमी असलेल्या दक्षिण काशी पैठण शहरात वारकरी भाविक आणि पर्यटकांची नेहमी वर्दळ असते, तर दुसरीकडे जन नोहे अवघे जनार्दन ब्रीदवाक्य वापरणाऱ्या स्थानिक नगर परिषदेच्या निर्लज्जम सदासुखीच्या धोरणामुळे शहरातील अनेक भागात चक्क गटारयुक्त पिण्याचे पाणी येत असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणीला तोंड द्यावे लागत आहे. विशेष म्हणजे प्रत्येक वार्डात पक्के रस्ते फोडून शेकडो अवैध विनापरवाना नळ कनेक्शन घेण्यात आले. मागच्या पाच वर्षात तर ज्याला वाटेल त्याला अवैध विनापरवाना नळांची खैरात करण्यात नगरसेवकांनी महत्त्वाची भूमिका बजावल्याने अनेक ठिकाणी सिमेंट रस्त्यांची वाट लागली. इतकेच नव्हे तर रस्ते खड्डेमय झाले. दुसरीकडे नगर परिषद प्रशासनाची लाखो रुपयाच्या नळपट्टी बुडीत खात्यात जात आहे. लाखो रुपयाचे महसूल बुडत आहे. हा सर्व प्रकार सुरू असताना आता गेल्या काही दिवसापासून बऱ्याच वार्डात चक्क गटारयुक्त काळेशार पिण्याचे पाणी वितरित केले जात असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात पडले आहे. शहरातील परदेशीपुरा, नेहरू चौक, पॉवर हाऊस, रंगाराटी, धनगरवाडा, जोरीवाड, सादात मोहल्ला आदी भागातील नागरिकांना कावीळ गॅस्ट्रो रोगाचा सामना करावा लागत आहे. शहरातील शासकीय रुग्णालयात, खाजगी दवाखान्यात रुग्णांची संख्या फुल्ल झाल्याचे चित्र समोर आले. याबाबत पैठणचे आमदार तथा SAMBHAJINAGAR जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान पाटील भुमरे, जिल्हाधिकारी यांनी गांभीर्याने लक्ष घालून त्वरित कार्यवाही करावी अशी त्रस्त नागरिकांमधून जोरदार मागणी केली जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.